आजचा पैसा उद्या कमवता येईल, आजचं घर उद्या बांधता येईल, आजचं पद उद्या मिळवता येईल, पण गेलेला आपला माणूस पुन्हा प्राप्त करता नाही येणार. अनेक भाऊ आज बहिणीवरती रागावलेले आहेत आणि अनेक बहिणी सुद्धा आज भावावरती रागावलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं आज माणूस गेल्यानंतर माणसाला माणसाची किंमत कळतेच, पण आहे तोपर्यंत माणूस की जपा, आहे तोपर्यंत माणसाची माणसाने माणसासारखं वागणं. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना हेच अमुची मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. माणसाने माणसासोबत माणसासारखं वागणं हा धर्मही माणसाचा. मी म्हणेल इतर कोणता धर्म नाही, आपण आपल्या धर्माचं अनुकरण करून आपण आपली संस्कृती जोपासा. निश्चितच गाडीजवळ या मातेचे बंधू आले. बाबा, कोणाच्या आई जाण्याचं दुःख आहे, कोणाला पत्नी जाण्याचं दुःख आहे आणि भावाला बहीण जाण्याचं दुःख आहे. त्यांनी सांगितलं की ताई, सर्पदंशानं माझ्या ताईचा मृत्यू झाला. डोळे भरून आले. सोबत होतो मी तिच्या, हात होता माझ्या हातामध्ये तिचा. ज्या हातानं आतापर्यंत माझ्या बहिणीने मला राखी बांधली तो हात शेवटपर्यंत माझ्या हातात होता हो ताई. नाही वाचवू शकलो, पण शेवटपर्यंत तिचं रक्षण केलं. खरंच हेच कर्तव्य आहे भावाचं. माझी उपस्थित सर्वांना विनंती आहे. आज समाजामध्ये स्टेटससाठी माणसं जगतात, पदपैशासाठी माणसं जगतात. रक्ताची नाती तुटली तरी चालतील, पण पदपैसा गेला नाही पाहिजे हा विचार करून जगतात. पण एक गोष्ट सांगू, आजचा पैसा उद्या कमवता येईल, आजचं घर उद्या बांधता येईल, आजचं पद उद्या मिळवता येईल, पण गेलेला आपला माणूस पुन्हा प्राप्त करता नाही येणार. अनेक भाऊ आज बहिणीवरती रागावलेले आहेत आणि अनेक बहिणी सुद्धा आज भावावरती रागावलेल्या आहेत. पण खरं सांगू, बहीण भावाचं नातं हे इतकं इतकं वेगळं असतं, इतकं वेगळं असतं. एकदा का हातामध्ये ती राखी बांधली ना, मग आयुष्यभराचं रक्षण करण्याचं वचन दिलेलं असतं.
फार सुंदर त्या ठिकाणी आपण ऐकलेलं असेल. ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण शिशुपालाला युद्धामध्ये सुदर्शन चक्रानं वार करतायत त्यावेळी चक्र फिरून येत असताना भगवंताच्या हाताला जखम होते. द्रौपदी मातानं स्वतःचा पदर फाडावा आणि स्वतःच्या पदराचं चीर त्या भगवंताच्या हाताला गुंडाळावं. बहिणीनं केलेली भावाची रक्षा त्याच क्षणाला भगवंतानं वचन दिलं, तुझ्या प्रत्येक संकटामध्ये मी सहभागी असेल, तुझ्या प्रत्येक दुःखात मी सहभागी असेल, तुझ्यावरती कोणतंही संकट आलं मी रक्षा करेल. आणि द्रौपदी मातेचं चिरहरण वस्त्रहरण होण्याच्या वेळी भगवंतानं लाज राखली द्रौपदी मातेची. आज माझी भावांना विनंती आहे, बहीण ही भावाच्या काळजाचा तुकडा असते आणि बहीण जेवढं आपल्या पतीबरोबर सिक्युअर म्हणा त्या ठिकाणी जेवढे निडरपणे जगते तेवढीच भावासंबंधी भावाबरोबर असते. भावाबरोबर जगत असताना तिला जगाची फिकीर, जगाची काळजी वाटत नाही. सीतामाता अशोकवनामध्ये, अशोक वाटिकेमध्ये बसल्या होत्या आणि रावण त्या ठिकाणी आला. रावण सीतामातेला सांगू लागला, काय राम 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 करत बसलीस, बा झाला आता राम राम. माझी ताकद एवढी मोठी आहे की एका क्षणात मी तुला उचलून घेऊन जाऊ शकतो. त्यावेळी सीतामातेने एक शब्द नाही बोलता जिथे बसल्या होत्या तिथल्या गवताची पाती घेतली, रावणाच्या समोर ठेवली आणि रावणाला सांगितलं, एवढ्या मोठ्या मोठ्या बाता करण्यापेक्षा फक्त या काडीला पार करून या, फक्त काय या गवताच्या पातीला पार करून दाखवा, मग मी तुम्हाला मानेल. कारण सीतामाता ही भूमकन्या, भूमिकन्या आहे. भूमी ज्या तिला म्हणतात आणि गवत हे सुद्धा भूमीपासून निर्माण झालेलं, ज्याला भूमिज म्हणतात. म्हणजे हे दोघे भाऊ बहीण झाले. गवत म्हणजे हे साधं गवत नसून ते माझा भाऊ आहे. आणि सीतामाता सांगतात, माझ्या भावाशी पहिलं लढा, मग बाकी सगळ्या दुनियाशी लढायला तयार. नाही पारू करू शकत, ताकद नाही एवढी, एवढं भावाचं रक्षण असतं. पण प्रत्येकाला याची जाणीव झाली पाहिजे. आणि आता काय लाडकी बहीण योजना निघाल्यापासून भाऊ तर आहेच बहिणीच्या पाठीमागे, त्यामुळे काही वेगळा भाग विशेष सांगायची गरज नाही. चला, या ठिकाणी संत आपल्याला जागृत करतात आणि आपल्याला सत्याची जाणीव करून जन्माचं सार्थक करून देतात. निश्चित देह हे काळाचे धन कुबेराचे, ते मनुष्याचे काय आहे. माणूस फक्त निमित्तानं आलेला आहे. माणूस म्हणतो हे असं केलं असतं बरं झालं असतं, ते तसं केलं असतं, असं झालं नसतं. संत सांगतात, बाबांनो, निमित्ताचा धनी केला असे प्राणी माझे माझे म्हणूनही व्यर्थ केला. भगवंतानं निर्माण केलेले, आपण फक्त इथं जगायचंय, बाकी सर्व त्याच्या हातातले धागे दोरेत. निश्चितच पाप पुण्य तुझे हाती, धर्माची तू मूर्ती, असं ज्याला म्हटलं जातं तो भगवान परमात्मा आहे. त्यामुळे निश्चित त्याला भजनातून आपण प्राप्त करायचं. सर्वांच्या हातानं टाळी, मुखानं देवाचं भजन करा. विठोबा रखुमाई
तोबा रखुमाई, तोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.